देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. दोनशे अठ्ठावन्न माण विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रक्रिया उद्या शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता दहिवडीतील शासकीय गोदामात सुरू होईल, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी उज्वला गाडेकर यांनी दिली. त्यांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सकाळी सहा वाजता मतमोजणी अधिकारी व कर्मचारी उपस्थित राहतील. सात वाजता मतमोजणी प्रतिनिधींना मतमोजणीच्या ठिकाणी प्रवेश मिळेल. एकूण चाळीस पैकी वीस टेबलवर ईव्हीएम मशीनची मतमोजणी होईल, तर उर्वरित वीस टेबलवर टपाली मतमोजणी करण्यात येईल. टपाली मतमोजणी एकाच फेरीत पूर्ण होईल. यासाठी प्रत्येक टेबलला एक मतमोजणी पर्यवेक्षक, एक मतमोजणी सहाय्यक, एक मायक्रो ऑब्झर्वर अशा प्रकारे अधिकाऱ्यांनी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. तर मतमोजणीच्या इतर कामासाठी दोनशे चौसष्ट इतका कर्मचारी वर्ग नियुक्त करण्यात आला आहे. आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.